नमस्कार मंडळी, मी KaveriWalavalkar तुमचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत मागील गणेशोत्सवाच्या निमित्ताने ठाणे येथील शिवाईनगर परिसरातील सार्वजनिक गणेशोत्सवाचे दर्शन घेण्याकरिता. अत्यंत सुंदर असं गणेशाचं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे.
प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस हत्तींच्या खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. त्याचबरोबर खूप सुंदर असे डेकोरेशन करण्यात आलेले आहे. भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश जयंतीचा दिवस, जो आपल्या बाप्पाचा जन्मदिवस मानला जातो. गणेश जयंतीला विनायक चतुर्थी या नावाने देखील ओळखलं जातं. महाराष्ट्रात या दिवशी अनेक ठिकाणी तसेच काही घरांमध्येही 1.5 दिवसांसाठी गणपती बाप्पाचे आगमन केले जाते. काही सार्वजनिक गणेश मंडळही बाप्पाची प्राणप्रतिष्ठा 1.5 दिवसांसाठी करतात. या दिवशी गणरायाची विधिवत पूजा अर्चा करून त्याची स्थापना करण्यात येते. दर्शनासाठी रांगेत उभे राहिल्यानंतर मस्त असे गणरायाचे दर्शन घेतले. गणरायाच्या मूर्तीकडे पाहून जणू काही लालबागच्या राजाचे दर्शन घेतल्यासारखे वाटले, कारण बाप्पाच्या मूर्तीचे स्वरूप अगदी तसेच होते. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला जशी घरच्या परंपरेनुसार गणेश मूर्तीची स्थापना करून तिची पूजा केली जाते, तसेच माघ महिन्यातील गणेश जयंतीला प्रत्येक घरी पूजा केली जात नाही किंवा तशी परंपरा देखील नाही, परंतु काही ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव साजरे केले जातात. तसेच काही कुटुंबात गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला मोठ्या प्रमाणात जसा गणेशोत्सव साजरा केला जातो, तसेच आधुनिक काळात अनेक ठिकाणी भाद्रपद चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती सार्वजनिक पद्धतीने साजरी करण्याची प्रथा अलीकडे सुरू झाली आहे. पूर्वी हा उत्सव केवळ मंदिरांपुरतीच मर्यादित होता. आता हा उत्सव सार्वजनिक गणेशोत्सवाच्या स्वरूपात साजरा होताना दिसून येतो.
ॐ गुरुमानप्रदायकाय नमः.
अर्चयामि.
गुरुधर्मसंहारकाय नमः.
अर्चयामि.
गुरुसिंहाय नमः.
अर्चयामि.
गुरुद्युतये नमः.
अर्चयामि.
गुरुमार्गप्रभादिन्ये नमः.
अर्चयामि.
ॐ वसिष्ठाय नमः.
अर्चयामि.
ॐ गरिष्ठाय नमः.
अर्चयामि.
ॐ गुरुसन्तापशमनाय नमः.
अर्चयामि.
ॐ गुरुपूजिताय नमः.
अर्चयामि.
ॐ गुरुधर्मधराय नमः.
अर्चयामि.
ॐ गौरधर्माधराय नमः.
अर्चयामि.
ॐ वक्रतुण्डाय नमः.
अर्चयामि.
गदाधराय नमः.
अर्चयामि.
ॐ गुरुशास्त्रविचारणाय नमः. अर्चयामि. ॐ वक्रतुण्डाय नमः. ॐ राजुरेश्वराय नमः. ॐ मयूरेश्वराय नमः. ॐ गदाहराय नमः. ॐ गदापहराय नमः. गुरुशास्त्रविचारमयाय नमः. गुरुशास्त्रकृतोद्यमाय नमः. गुरुशास्त्रार्थनिलयाय नमः. गुरुशास्त्रलयाय नमः. गुरुमन्त्राय नमः. गुरुश्रेष्ठाय नमः. गुरुमन्त्रफलप्रदाय नमः. ॐ गुरुमन्त्रफलप्रदाय नमः. ॐ प्रायश्चित्तनिवारकाय नमः. ॐ गुरुदन्ताय नमः. ॐ गुरुपद्याय नमः. ॐ गुरुज्ञायाय नमः. ॐ गुरुदृशे नमः. ॐ गुरुप्रोक्ताय नमः. गुरुपाखण्डखण्डनाय नमः. ॐ गुरुर्गीर्ताय नमः. गुरुपुत्रप्रियसखाय नमः. गुरुपुत्रभयाः पराय नमः. गुरुपरिहरित्रे नमः. ॐ गुरवे नमः. ॐ गुरवे नमः. गौरात्मने नमः.
अर्चयामि.
ॐ गिरकीर्तये नमः.
अर्चयामि.
ॐ वसिष्ठाय नमः.
अर्चयामि.
ॐ गौतमाय.